जनाची नाही तर मनाची लाज धर तू थोडी, किती करतोस गोकुळात खोडी, सवय तुझी नाही बरी. गोकुळात पोरा टोरांना लावतोस नादी, आणि तुझ्यामुळे होते या गोकुळाची बदनामी. असं का म्हणतोय? त्या कृष्णाला छोट्या मोठ्या पोरांना घेऊन चोरी लबाडी करायची हौस असायची. त्याच्यामुळे व्हायचं काय, गोकुळातल्या सगळ्या पोरांना चोरी करायचं यायला लागलेलं आहे. म्हणून म्हणतो बघा, तत्पूर्वी एक विश्लेषण करायचं आहे. बारीचा सामना सुरुवात झालेलाच आहे आणि तमाम पब्लिक आलेला आहे. तुमचं मनोरंजन नक्की होणार आहे, कुणी जायचं नाही मात्र. हा बुवा, मागच्या वेळेस आपला कार्यक्रम झाला होता. हा कार्यक्रम झाला होता खेळसे गावामध्ये. बुवा बोलून गेलेले आहेत दुसऱ्या बारीमध्ये, टाळ्यांसाठी भिका मागतात. बुवा, टाळ्यांसाठी भिका मागायच्या नसतात, ही लोक देत असतात टाळ्यांचा काहीतरी. आज माझा आवाज बसलाय म्हणून टाळ्या आल्यात नाही, लक्षात घ्या. हा, आज तुमचा पोपट उडणार आहे मला माहिती आहे. तेव्हा 22 तारखेला आपला कल्याणला कार्यक्रम आहे, त्याच्यानंतर जैतापूरला शो आहे, तिथे काय तुमचं खरं नाही बघा. हा असो, पुढचा विषय बुवा म्हणून गेलेला आहे. कोटगावचे शाटलीमन, शाटलीमन, शाटलीमन. हा? कोटगावचे म्हणतात शाटलीमन मला काय शिकवणार? हा? बुवांना शिकवणे का मी काय मोठा नाही, बुवा मोठे मोठे मुद्द्यावरती पोचलेले आहेत. असो, चांगली गोष्ट आहे, अभिमान आहे मला त्या गोष्टीचा. परंतु बुवा दुसऱ्याला कमी समजू नका कधी. हे शाटलीमन झाटलीमन आहे ना, हे तुमच्या तोंडात शोभत नाही बुवा. मी आंडू पांडू गांडू म्हटलं ठीक आहे, आपण गावठी आहे. हा, आम्ही गावठी आहे हो, तुमच्या तोंडात शोभत नाही. आता मला खरं सांगा हो, शाटलीमन शोभतं काय शब्द? vikas lambore, विकास, तुझा विकास अजून झालेला नाही मला वाटतं, व्हायचा बाकी आहे. हा, त्याच्यानंतर बुवा बोलून गेलेले आहेत मला, म्हणतो बुवांचं पोट केवढं ते वाढले म्हणतो. आता माझ्या पोटाशी आणि माझ्या तोंडाशी काही संबंध आहे का हो सांगा? त्यात वरून माझ्या गावाचं नाव कोट घालू काय? कोट नाही तर काय? हा, काय घालू? कोटच घालतात ना का बोट घालतात? असं तुम्हाला काय घालायचं घालून घ्या, तुमच्यात तुम्ही घालून घ्या तोंडात बोट. हा, असं गवळण घेतो बघा. वाजव.
मुलांना आवाज असू दे. पण का म्हणतो बघा, सोडा आता खोडी लाजदर थोडी, हे काना सोडा आता खोडी लाजदर थोडी, कार आपलंच करतोय खर. सोडा आता खोडी लाजदर थोडी, कार आपलंच करतोय खर. पाय घसरून पडला हा खाली. चोऱ्या करायला गेले असताना सगळे मुलांना ठराव सर लावलेले आहेत आणि हा काना खाली घसरून पाय पडलेला म्हणून म्हणतो बघा, पाय घसरून पडला हा खाली, मार बसलाच ओटावर. पाय घसरून पडला हा खाली. ए दादा नो, गाडीवरच्या माणसाने प्लीज कृपया खाली उतरा, गाडीवरून खाली उतरा, गाडीवरून. विनंती आहे दादा, विनंती आहे तुम्हाला. पाय घसरून पडला खाली, मार बसलाय ओठावर. पाय घसरून पडला खाली, सोडा आता खोडी लाजला थोडी, सोडा आता खोडी लाजला थोडी, काना आपलंच करतोय खरं, अरे आपलंच करतोय खरं, खरं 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 खरं. पाय घसरून पडला खाली, मार बसलाय ओठावर. पाय घसरून पडला खाली, मार बसलाय ओठावर. पाय घसरून पडला खाली, मार बसलाय ओठावर. अंधाऱ्या रात्री घरात घुसतो, शरम तुलाही केवड्याची.
शरम तुलाही केवड्याची, शरम तुलाही केवड्याची.
साऱ्या पोरांना नादी लावितो, बदनामी झाली या वाड्याची.
बदनाम झाली या वाड्याची, बदनाम झाली या वाड्याची.
मुकमारी आशा बसला खाली, मुकमारी आशा बसला खाली. पायामधल्या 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 त्या दोन घोट्यावर. मुकामारी आशा बसला खाली, त्या दोन पायाच्या खालच्या घोट्या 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 नाही, त्या घोट्यावर. म्हणून म्हणतोय, पाय बसरून काढला खाली, मार बसलाय ओठावर. पाय घसरून पडला खाली, मार बसलाय ओठावर.
पाय घसरून पडला खाली, मार बसला ओठावर. पाय घसरून पडला खाली, मार बसला ओठावर.
भरपूर चढला याचा अडकला पाय पेंड्याच्या शेल्यात.
पाय पेंडच्या शेतात, पाय पेंडच्या शेतात,
बघा, झाडावर थर लावलेला आहे, कृष्णावरती चढतोय, चढता चढता एवढा चढला की त्याचा खाली पाय अडकला त्या पेंड्याच्या शेल्यावर. म्हणून म्हणतोय, भरभर चढला याचा अडकला पाय पेंड्याच्या शेल्यात.
पाय पेंडच्या शेल्यावर, पाय पेंडच्या शेल्यावर.
तोलत सुटला आता विटकला, झाली की पंचायत.
पंचायत
हा खाली अनवरती टोळी, हा खाली अनवरती टोळी. मार पडला अंगावर, मार पडला अंगावर, वर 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 वर. पाय घसरून पडला खाली, पाय घसरून, पाय घसरून, पाय घसरून पडला खाली ओठावर. पाय घसरून पडला खाली,
मान बसलाय ओठावर.
पाय घसरून पडला खाली,
मान बसलाय ओठावर.
पाय घसरून पडला
खाली, मान बसलाय ओठावर.